नमस्कार, चला पुन्हा एकदा बनवूया घावणे. त्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी आणि चवीपुरता मीठ घालून पीठ पातळ करून घेतलेलं आहे. त्यानंतर तवा गरम झाला की त्याला तेल लावून त्याच्यावरती जे आपण घावनासाठी पीठ तयार केलेलं आहे ते सर्वत्र व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन ते तीन मिनिटांनंतर घावनाला कडा सुटायला सुरुवात होते. कडा सुटल्या की घावन पलटवून घेऊन दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. खाण्यासाठी तयार आहे गरमागरम घावन. अशीच मी सगळ्या पिठापासून राहिलेली सर्व घावणं बनवून घेतलेली आहेत. भिडाच्या तव्यावरती तुम्ही जरी रेशनच्या तांदळापासून बनवलेल्या पिठाचं जरी घावन केलं तरी ते खूप सुंदर होतं किंवा तुम्ही घरातील तांदळापासून सुद्धा घावन बनवू शकता. भिडाच्या तव्यावरती एकदम असं सुंदर आणि पातळ असं घावन तयार होतं. खाण्यासाठी तयार आहे गरमागरम घावन. कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.